राज्यभरात मेघगर्जना व वादळी पावसाने दमदार हजेरी लावली. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसासह गारपीट झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गारपीट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड आणि कन्नड तालुक्यातील अनेक भागात गारपीट आणि वादळी पावसाने यंदाच्याही रब्बी हंगामातील पिके उद्ध्वस्त केली. आज सायंकाळी अचानक वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी गारपीट झाल्यानं उभी हंगामातील ज्वारी, गहू, हरभरा आणि इतर पिकं आडवी झाली आहेत. सध्या गहू, ज्वारी आणि हरभरा ही तीन मुख्य पिकं रब्बी पिकं परिपक्व झालेली आहेत, तर काही ठिकाणी काढणीच्या अवस्थेत आहेत. त्यामुळे वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मागच्या वर्षी अशाच पद्धतीने काढणीच्या वेळी अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं होतं. आता यंदाही आणखीन काही दिवस अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्यामुळे शेतकरी भयभीत झाला आहे. अकोल्यातही पावसाची हजेरी. अकोला जिल्ह्यातील बेळापूर, तेल्हारा आणि अकोट तालुक्यातील काही भागात अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलंय. तर तेल्हारा तालुक्यात पावसानं मोठी हजेरी लावली आहे. आज रात्री आठ वाजल्यापासून जिल्ह्यातील तीन तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. याशिवाय अकोला तालुक्यातील वेळ केळीवेळी आणि दहीहंडा, कुटासा या ग्रामीण भागातही पाऊस सुरू आहे. सध्या हरभरा सोंगणीला आलाय. जेमतेम सोंगणीला सुरुवात होणार तोच विजांच्या कडकडाटांसह अचानक जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर आसमानी संकट ठाकलेलं आहे. जालन्यात जाफराबाद तालुक्यात तुफान गारपीट. भोकरदन तालुक्यासह जाफराबाद तालुक्यात सायंकाळी सात वाजल्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस आणि मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याने हरभरा, गव्हाच्या पिकासह शेतकऱ्यांच्या शेतमालाचं मोठं नुकसान झाले. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यांसह गारांचा पाऊस झाल्याने ऐन काढणीला आलेल्या गहू, हरभरा, मका, कांदा, ज्वारी, बाजरी यासह अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पाऊस. बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. आज दुपारनंतर काही भागात वादळी वाऱ्यांसह गारपीट आणि मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. नांदुरा, जळगाव, जामोद आणि मलकापूर, संग्रामपूर तालुक्यातील काही परिसरात गारपिटीसह मुसळधार पाऊस झालेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे रब्बी हंगामातील पीक असलेल्या गहू, हरभरा, कांदा, भाजीपाला आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे.